राजदादांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. राजदादाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. राजदादाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. पोलीस प्रशासन हाय हाय, पोलीस प्रशासन हाय हाय, पोलीस प्रशासन हाय हाय. राजदादाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. आज थाळनेर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही सर्व कोळी समाज बांधव ताजपुरीमध्ये झालेल्या मर्डरच्या संदर्भामध्ये या थाळनेर पोलीस स्टेशनमध्ये येऊन तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यासाठी सर्व समाज बांधव उपस्थित आहोत. परंतु सदर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर या थाळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय थोरात साहेब यांनी सांगितलं की त्या ठिकाणी तीनशे दोन प्रकारचा झालेला नाही, आज तीन ऍक्सिडेंट झालेला आहे. परंतु I witness असताना देखील आमच्या समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. परंतु या ठिकाणी असा प्रकार झालेला नाही. समस्त ताजपुरी ग्रामस्थांना असू द्या की सर्व आजूबाजूच्या गावांना असू द्या, सर्वांना माहिती आहे की हा प्लॅनिंगनुसार तीनशे दोन झालेला आहे. आमचा गौरव हा शिरपूरून येत असताना त्याच्यावर अचानक लाट चालू गाडीमध्ये लाट्या काट्याने दगड्यांनी मारहाण करण्यात आली आणि त्याचा गाडीचा जजमेंट गेल्यानंतर तो मृत्यू पावला पावला. त्याच्यासोबत आमचा दादू दादू निकुम हा सोबत होता आणि त्याने लाईव्ह बघितलं असताना देखील या ठिकाणी पोलीस प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे आणि तीनशे दोन प्रकारचा गुन्हा दाखल करून घेत नाही. हा अन्याय आहे किंवा नाही हे आपल्या माध्यमातून आम्हाला कळायला पाहिजे. पडत्या पावसामध्ये आम्ही तर बसलोय बाहेर, पण सदर पोलीस निरीक्षक साहेब सांगता की हा प्रकार झालेला नाही आणि हा प्रकार झालेला नाही म्हणून ते गुन्हा दाखल करून घेत नाहीये. नातेवाईक देखील आले असताना उडवाउडीचे उत्तर देत आहेत, परंतु अशा पोलीस निरीक्षकांचं करायचं काय असा प्रकार आमच्या समोर उपस्थित झालेला आहे. पोलीस प्रशासन राधाला न्याय, राधाला न्याय, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.